आज मी नाश्त्यासाठी घेते मखाना. साधारण हे तीस ग्रॅम माझ्या क्वांटिटीनुसार घेतलेत. ते छान जरा रोस्ट करणार आणि त्याच्यानंतर एक कप दूध घेतलं आहे आणि पिस्त्याची कापं, ते सगळं छान मिक्स करणार. मखाना मिक्सरला वाटून घेणार, त्याची पावडर करणार, मखान्याची पावडर करणार आणि मग ती खाणार. मखाण्याला काय तशी चव नसते, आपण जरा मीठ मसाला घातला तर ठीक आहे, पण मला नव्हते खायचे तसे, तर मी म्हटलं चला यावेळेस हे असं काहीतरी करून बघू. म्हणून हे मखाने आता झालेत तसे बऱ्यापैकी, अजून एक दोन मिनिटांनी होतील. मग गॅस बंद करून टाकणार, म्हणजे ते तापलेल्या पॅनमध्ये ते होते अजून. मिक्सरला बारीक पूड केली की दूध आणि पिस्ते घालून स्वाहा करणार. झालं की तुम्हाला दाखवते. हे बघा किती मस्त झालं आहे, असं एकदम फुलफिलिंग होणार आहे आणि घट्ट झालं आहे. आणि मला ना जरा कोमटसर दुधात आवडतं घ्यायला आणि मी हे गाईच्या दुधामध्ये मिक्स केलं आहे. आणि मखाण्याबद्दल थोडीफार जी मी माहिती घेतली आहे त्याच्यात हाय बी पीसाठी चांगला असतो मखाना, कारण त्याच्यात पोटॅशियम असतं बऱ्या प्रमाणात. त्याच्यानंतर हाडांना आणि दातांना चांगलं, कारण कॅल्शियम आहे, हार्ट हेल्दी ठेवतं. त्याच्यानंतर वेट मॅनेजमेंटला ह्याचा फायदा काय आहे तर ह्याच्यात फायबर आणि प्रोटीन असतं आणि प्रोटीनमुळे आपल्याला क्रेविंग्स कमी होतात आणि फायबर डायजेस्ट व्हायला वेळ लागतो, त्यामुळे भूक खूप म्हणजे सारखी सारखी भूक नाही लागत असं. तर मी हे असं आता खाते आहे, थोडं कोमट केलं आहे दूध आणि ते मी खाते. तुम्हाला पण कधी ट्राय करून बघायचं असेल, ह्याचे जसे मी फायदे सांगितले त्या हिशोबाने, तर नक्की ट्राय करून बघा. स्टील आणि तांब्याच्या बॉटल्स आल्या आहेत शूटला आणि त्याच्यात ही एक डिझाईन केलेली मस्त आहे, अट्रॅक्टिव्ह वाटत आहेत एकदम. आणि ह्याचं पण तसंच शूटला कुठलंही प्रॉडक्ट वापरताना खूप छान ते पुसून घ्यायला लागतं, म्हणून या बाटल्या पण मी अगदी मस्त चोळून चोळून पुसते, कारण त्याच्यात जरा जरी डाग आला ना की प्रॉब्लेम म्हणजे तो व्हिडिओमध्ये दिसतो आणि मग आपलंही समाधान नाही, पार्टीचंही समाधान नाही, काहीतरी प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. त्याच्यापेक्षा आधीच मेहनत घेऊन केलेलं काम कधी योग्य.
आज मी करते आहे कैरी घालून डाळ. त्याच्यासाठी डाळ मी भिजत घातली. मागे मी तुम्हाला बोलली होती की तिन्ही डाळी मी मिक्स करून त्या वापरते, तूर, मसूर आणि मूग. ती भिजवली आहे मी. आणि इकडे कैरी थोडीशी नरम होती ती आणि कांदा हे सगळं याच्यात टाकून उकडवून घेणार आधी, शिट्ट्या काढणार तीन कुकरला सरळ. त्यानंतर फोडणीला राई, जिरं, कढीपत्ता, हळद, हिंग, मिरची आणि मग वरती कोथिंबीर असं घालणार. झालं की दाखवते तुम्हाला. कांदा, कैरी कैरी ना छान शिजून येते. मग इथे झाली आहे, गॅस बंद करूयात. परवासाठी ना मला हे पण टाकायचे आहेत मूग भिजत, मी टाकते ते आधी मूग भिजत, मग तुमच्याशी बोलते.
बोलायचं म्हणजे काय असं खास फार बोलायचं नव्हतं, पण स्टुडिओमध्ये काम करत असते ना तोपर्यंत काही लक्षात येत नाही किंवा लक्षही नसतं की काय स्वयंपाक करायचा आहे घरी जाऊन. पण एकदा शूट झालं आणि सगळं पॅकिंग शॅकिंग झालं की मग आठवतं, अरे यार आज काय करायचं आहे घरी जाऊन. आणि एक तर गरमी इतकी आहे त्याच्याने माणूस आधी अर्धा झालेला असतो, पण पाहिजेच ना, त्याला पर्यायच नाही आहे. आणि खावंच, शरीर दिलं आहे देवाने, ते व्यवस्थित मेंटेन करण्यासाठी वेळच्या वेळ काय म्हणतात शुद्ध चांगलं स्वच्छ खाणं खाल्लंच पाहिजे. तर घरी पण आली ना तरी मला सुचत नव्हतं. शेवटी एक ग्लासभर पाणी घेतलं आणि मस्तपैकी बसली दहा मिनटं. आणि मग तेवढ्यात नजर गेली माझी कैरीवर. मागच्या आठवड्यात मैत्रीण काहीतरी मागच्याच आठवड्यात हो कोकणात गेली होती, तेव्हा तिने आली तेव्हा मला कैरी दिली होती. तर म्हटलं काय करू काय करू असा आधी विचार केला आणि नंतर ती बिचारी कैरी तशीच राहिली. तर माझं एकदम त्या कैरीकडे लक्ष गेलं. थोडीशी नरम झाली होती पण म्हटलं हरकत नाही. आणि मग मी तो सगळा विचार केला की चला आता आपण ना मस्तपैकी कैरीची आमटी करूया. हां हां मला खूप आवडते, तोंडाला पाणी आलं आहे. तर असं सगळं, कारण मग मी आता तुम्हाला म्हणून ते सगळं दाखवलं की असा असा माझा आत्ताचा उद्योग आहे. आणि आमटी झाली तयार की दाखवते. माझ्याकडे भरलेल्या मिरच्या आहेत तळलेल्या. आणि दोन दिवसापूर्वी बोरिवलीला गेलो होतो, आंबा महोत्सव, तर आंबे पण घेतले. नंतर संजूला पोह्याचे पापड, कुरडया, मग मी म्हटलं मला भरलेल्या मिरच्या घे आणि आंबे. तिथे आम्ही मस्तपैकी ना कुल्फी पण खाल्ली मँगोची, आणि एकदम मस्त मस्त भन्नाट होती. एम एच बीच्या बोरिवलीला एम एच बीच्या ग्राउंडवर सव्वीस तारखेपर्यंतच आहे, पण तिथे या सीझनमध्ये चालूच असतं असतं आंबा महोत्सव म्हणा किंवा आंबा एक्झिबिशन चालूच असतं. तर तिथून आणल्या आहेत त्या भरलेल्या मिरच्या, तर त्या मी परवा तळल्या आहेत, त्या छोट्या डब्यात ठेवल्या आहेत दोन तीन तळून, तर ते खाणार, ते घेणार जोडीला. आंबा तर आहेच अर्थात. आणि काय बरं मशरूम शॅलो फ्राय करून घेतले. आंबे ना इतके मस्त होते ना, असे एवढे मोठे मोठे आंबे बाराशे रुपयापासून स्टार्ट होते, बाराशे, हजार, नऊशे, आठशे, पाचशे, पाचशे लास्ट असे. पण छान ब वाटत होतं, सगळीचकडे बघावं, नजर टाकू तिकडे आंबे आंबेच. तर सव्वीस तारखेच्या आधी परत एकदा जायचा प्लॅन आहे.
गेली तर नक्की व्हिडिओ करेल. परवाच्या दिवशी खूप गर्दी होती आणि माझ्या हातात सामान पण होतं, त्यामुळे मी काही शूट केलं नाही. तर परत गेली तर नक्की शूट करते. चला आता आमटीकडे वळूयात. ही बघा, अशी ही मस्तपैकी कैरीची आमटी झालेली आहे. जाडसरच ठेवली आहे जरा. राई, जिरं, हंग, हळद, हिंग, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि आता वरून कोथिंबीर घातली आहे. मस्त दिसते ना. हे बघा, आता मी हे संजूला वाढलं आहे. मिरचीच, सॉरी, कसलं लोणचं आहे, लिंबाचं लोणचं, मशरूम शॅलो फ्राय, ही भरलेली मिरची, आमटी, कैरीची आमटी आणि आंबा. आपलं काय म्हणणं आहे याच्यावर संजू पारकर?
छान छान. कापट्या हव्या होत्या मला.
जे समोर आहे ना ते नको खायला तुला, जे नाही आहे त्याचं हवं असतं. फटके दिले पाहिजे. चला बसा जेवायला.
Two thousand years later.
चला आज परत एक आळसातून निर्माण झालेली रेसिपी आपण बघूयात. ॲक्च्युली आज पण संजूला डबा नको आहे. ही चण्याची डाळ रात्री मी भिजत घातली होती एक मूठभर, की आज कोबीची भाजी करेल, पण तो बोलला मला आज डबा नको आहे. म्हटलं चला जाऊ दे, मग काय तरी डोकं लढवायचं म्हणून मग मी ही आता वाटून घेतली. ज्वारीचं पीठ घेतलं दोन चमचे, त्याच्यानंतर अंड्याचं येल्लो पार्ट वेगळा केला आहे आणि हे तीन अंड्यांचं बाकीचा पोर्शन आहे, म्हणजे येलो बा बाहेर काढला आहे. त्याच्यानंतर इकडे ठेवलं आहे कांदा, आलं लसूण, मिरची आणि हे सगळं छान मिक्स करणार. दह्यात भिजवणार हं, आणि हे मी दह्यात भिजवणार आणि मग पॅनला लावणार आणि काहीतरी वेगळं त्याला काही नको आहे म्हणताना ती चण्याची डाळ भिजवलेली मग त्याला जास्त ठेवली की ती वास येणार आणि तर म्हटलं चला, त्यामुळे ही माझी अशी युनिक रेसिपी तुमच्यासमोर मी आणलेली आहे. तुम्हाला कशी काय <laughs> वाटते ते नक्की मला कॉमेंट्स करून सांगा. पुढची प्रोसेस पण मी तुम्हाला दाखवणार आहे. दही, मीठ आणि कोथिंबीर हे मस्तपैकी ॲड केलं आहे. छान म काय म्हणतात ना, मिक्स करून घेतलं आहे, थोडक्यात फेटून घेतल्यासारखं. आणि इकडे मी आता हा पॅन ठेवला आहे, पॅनवर हे सगळं बॅटर घालणार आणि छान झाकून ठेवणार. माझा हा आता पॅनकेक म्हणा किंवा व्हॉटेवर काय त्याला नाव देणार, काय नाव देऊया, एक चना डाळ ज्वारी मिक्स पुडला. अरे बापरे, खूप झाले इंग्रेडियंट्स. ठीक आहे, पण हे असं मस्त झालं आहे बघा, छान इझिली परतलंही गेलं. आणि आता मी हे खाणार माय ऑलवेज फेवरेट आयटम दही. तर हे मी मस्तपैकी दह्याबरोबर ताव मारणार. तुम्हाला पण नक्की असे काहीतरी युनिक रेसिपी सुचत असतील, माझ्यासारखं स्मार्ट डोकं तुमच्याकडे असेल तर <laughs> सॉरी हां, तुम्ही सगळे स्मार्ट आहे, मीच आहे डब्बू. पण असं काही तुम्हाला छान तुमच्या सुपीक डोक्यातून छान छान आयडिया येत असतील तर नक्की मला सांगा. आणि कारण या अशा युनिक आणि अतरंगी आयडियाज मला नेहमी येत असतात, कारण मला नुसतं ती भाजी पोळी खात बसायचा फार कंटाळा येतो. त्याच्यापेक्षा एकातच सगळं टाका आणि खा. आळस, पण आळसातून नवीन नवीन प्रयोग होतात, हे सत्यमचं आणि माझं दोघांचंही म्हणणं आहे. हे बघा, आता मी मस्तपैकी तुम्हाला जे दाखवलं माझी कलाकुसर, ते आता मी मस्तपैकी जेवायला बसते आहे. केसांचं काहीतरी करावं असा विचार करते मी आज, म्हणजे विचार करते म्हणजे केला आहे ऑलरेडी. हे बघा केस माझी, आणि चालली आहे मी पार्लरमध्ये, बघू ते काय सजेस्ट करते त्या हिशोबाने करणार आहे. जरा केस शॉर्ट करायचे आहेत मला. चलो चलते हैं पार्लर. मला ना काय झालंय काय माहिती, झाली पोट दुबडायची फार सवय झाली आहे माझी. आमची ती इरू आहे ना, ती अशी काहीतरी करते, तर तिला बघून बघून होतंय का काय माहिती, पण हल्ल्या असं काहीतरी होतंय. ठीक आहे, इरूचं नाव नको खराब करायला, ती छोटी मुलगी आहे, मला तर कळलं पाहिजे नाही. हे बघा, हे असे इतके केस कापलेत मी. ॲक्च्युली एवढे नव्हते सांगितले मी तिला, थोडे अजून ठेव बोलली होती, पण ते काय ना कट करत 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 ते होतातच जास्त कट. आणि हे आता थोडेसे फोल्ड आहेत म्हणून, पण एवढे आहेत, मला थोडे इतके तरी ठेवले पाहिजे होते. चलो अभी ज़्यादा मेहनत लेनी पड़ेगी के बालों के ऊपर, केसों के ऊपर म्हणत होती मी. ठीक आहे, थोडं काहीतरी नवीन लुक. आणि कसं वाटतंय तुम्हाला हा माझा नवीन लुक, ते पण मला सांगा. आज स्वतःलाच काहीतरी ट्रीट द्यायचं असं ठरवलं आहे, म्हणताना ह्याच्यासाठी व्हॅनिला आईस्क्रीम आणलं आहे.
काय निघत नाही आहे. मोठा स्कूप घेणार आहे आणि त्याच्याबरोबर ही सगळी फळं असं मस्त एन्जॉय करणार आहे. हे मी दुपारीच खाते. एकतर आईस्क्रीम आहे थंड, परत फळं संध्याकाळच्या आत खावी, असं काय काय गणित आहे म्हणताना ते सगळं मॅच करून मी आता हे सगळं fruit salad with ice cream enjoy करते. आज मी मला नाश्त्यासाठी बनवते आहे, त्याच्यासाठी तयारी. कोबी बारीक चिरला आहे, हिरवी मिरची आहे, धणे थोडे ठेवले, ते जस्ट असे थोडेसे ठेचून घेणार, मला ते छान वाटते दाताखाली धण्याची चव आल्यावर. आणि इकडे चण्याचं पीठ घेतलं आहे माझ्या हिशोबाने. त्याच्यानंतर त्याच्यात हळद, हिंग आणि मीठ घातलं आहे आणि त्याच्याबरोबर झालं हे की दही घेणार त्याच्याबरोबर. आपलं हे नॉर्मल आपण टोमॅटो ऑमलेट करतो चण्याच्या पिठाचं, तसंच आहे, फक्त त्याच्यात मी घालते कोबी. हे बघा, हे असं मस्तपैकी झालं आहे. आणि हे पौष्टिक जास्त का की कोबी जास्त आहे, त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा करताना की भाज्या बिज्या जास्त टाकायचं. आणि चण्याचं पीठ आता मी जसं हे फक्त तीस ग्रॅम घेतलं त्याच्यासाठी. मग अशी भाकरी केली होती त्याच तव्यावर, संजूला डबा दिला तेव्हा त्याच तव्यावर मी हे चण्याचं पीठ आणि कोबी घालून हे असं मस्तपैकी ऑमलेट केलेलं आहे. हे बघा, हे असं झालेलं आहे मस्तपैकी. आता हे खाऊन मी निघणार स्टुडिओमध्ये. आज काही स्टुडिओमध्ये शूट नाही आहे किंवा व्हिडिओ नाही काही करायचं आहे, पण एक दोन कामं आहेत, क्लायंट येणार आहे म्हणून संजू आधीच गेलेला आहे, कारण त्याचं काही काम पण होतं ह्या स्टुडिओमध्ये म्हणून. तर मीटिंग बीटिंग आटोपणार आणि घरी येणार नाही, तो दुसऱ्या स्टुडिओमध्ये जाईल. माझं दुपारात एक काम आहे तर मी बाहेर पडेन. आज आमच्याकडे बिल्डिंगमध्ये ए विंगमध्ये पूजा आहे, सकाळपासून छान गाणी ऐकायला येत आहेत. तुम्हालाही व्हिडिओमध्ये ऐकायला येतच असतील गाणी. आता मी चालली आहे स्टुडिओमध्ये आणि आज स्लीवलेस ड्रेस घातला आहे म्हणताना मी हे अँडमधून खूप वर्ष झालं हे शॉर्ट माझं एक जॅकेट घेतलं होतं, ते घालून जाते, कारण ऊन मी म्हणताय त्याचं सीझन आहे, त्याचं काम आहे ते, तो बिचारा काय म्हणतात आपली उष्णता तर फेकणारच आहे. तर अशी मी आता चालली आहे स्टुडिओ. हे बघा, हे असं शॉर्ट आहे जॅकेट, पाठून थोडंसं लांब. आणि उन्हाचंही प्रोटेक्शन प्लस स्टुडिओमध्ये पण ए सी असतो म्हणताना हे मला बरं पडतं घालून जायला. चला बाय. गाणी बघा किती मस्त ऐकायला येत आहेत ना घालून, आज पूजा आहे म्हणताना बरं वाटतंय. Okay bye. आत्ता जस्ट मी आली आहे स्टुडिओमधून. क्लायंट पण येऊन गेले एक दोन, तर संजू आणि आमची त्यांच्याबरोबर मीटिंग झाली. त्याच्यानंतर आवाज येतोय आता खाली पूजा चालू झाली आहे ना, तर एक मिनिट मी जरा खिडकी थोडीशी बंद करते. हां, तर दोन वाजून गेलेत आणि भूक प्रचंड लागली आहे, त्यामुळे आता मी जेवते. आणि भाचीला मी बोलवलं होतं माझ्या आज स्टुडिओमध्ये, ती या साईडला येणार होती म्हणताना तिला म्हटलं ये जरा, कारण ती इन्व्हेस्टमेंटचं करते. तर मागे मी तिच्याकडे एस आय पीसाठी आणि काही म्युच्युअल फंडसाठी म्हणजे इन्व्हेस्ट केली होती. अगदी थोडीशी होती, नॉमिनल अमाऊंटच केली होती, पण ती आता त्या मानाने बऱ्यापैकी वाढली आहे, त्यामुळे मला असं खूप असा आनंद झाला आहे. तर अजून काही त्याच्यात आहेत का प्लान की रिटायरमेंटसारख्या रिटायरमेंटच्या दृष्टीने असे, तर म्हणजे एक सर्टन एज नंतर आपल्याला काही दर महिना त्याचे काही बेनिफिट मिळतील असं, तर ते सगळं जाणून घेण्यासाठी मी तिला बोलवलं होतं, तर ती आली होती. तर मी तुम्हालाही कदाचित माहिती असेल एस आय पी म्हणा किंवा म्युच्युअल फंडाबद्दल, पण तरी तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल तर मी तिचाही नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि खरंच आहे की त्याच्यात आपण ना थोडी थोडी एक अमाऊंट रेग्युलर सेव्ह केली, रेग्युलर सेव्ह केलेली चांगलंच, पण नाही कधीतरी लमसम अमाऊंट आपल्याकडे येते तर ती पण तशी तुम्ही सेव्ह करू शकतात. असं काही फार हार्ड अँड फास्ट रूल नाही की तुम्ही इतकेच भरा तितकेच भरा, तर अगदी थोड्या थोड्या अमाऊंटनुसार आपण भरू शकतो आणि छान असे आपले पैसे वाढू शकतात त्याच्यात. तर मी आज त्यामुळे थोडीशी खुश आहे की चला अरे एवढे भरले ते आता एवढे दिसत आहेत. <laughs> आणि ते कसे आहे ना बाजूला टाकायचे पैसे, म्हणजे आपलं काय असतं इन काय जे दर महिन्याचं आपलं जे चक्र आहे की बाबा खर्च, इन्व्हेस्टमेंट आणि मग उधळपट्टी, तर त्याच्यावर थोडासा आपण फोकस करायला हवा असं आता जास्त जाणवतं आहे. तर त्यामुळे मी आज हे सगळा प्रकार तुमच्यासमोरही मांडला आहे. तुम्हाला पण असेल काही इंटरेस्ट, इंटरेस्ट असेल म्हणण्यापेक्षा इंटरेस्ट घ्याच, जेवढी अमाऊंट थोडीफार तर थोडीफार, खूप नाही, थोडंफार थोडंफार इन्व्हेस्ट करायला मात्र नक्की सुरुवात करा. चला आता मी इथेच थांबते, आता मी जेवून घेते आधी आणि मग परत संध्याकाळी खाली जायचं आहे पूजेसाठी. तर आपण परत भेटूया. स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसं जगा. बाय.